नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. नोकरीच्या निमित्तानं पुण्यात राहणाऱ्या तरुणानं लग्नाचं आमिष दाखवून एका मैत्रिणीशी शरीर संबंध ठेवले. मात्र काही दिवसात तिला सोडून तिच्याच मैत्रिणीसोबत पळून जाऊन लग्न केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. ओंकार प्रधान असं आरोपी तरुणाचं नाव आहे. अधिक माहितीनुसार जेमतेम 12वीपर्यंत शिक्षण झालेला ओंकार 3 वर्षांपूर्वी गाव सोडून पुण्यात आला होता. तिथे त्याला एक कंपनीत जॉब मिळाला. दरम्यान इंस्टाग्रामवरून मुंबईतील एका तरुणीशी त्याची मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. तिला लग्नाचं आमिष दाखवून पन्हाळा, हडपसर, पुणे ते तिच्याशी शरीर संबंध ठेवले. गर्भधारणा झाल्यावर गोळ्या देऊन गर्भपातही केला. दरम्यानच्या काळात त्याचे प्रेयसीच्या मैत्रिणीशी सूत जुळले. आठवड्यापूर्वी दोघांनी पळून जाऊन लग्नही केलं. हा प्रकार समोर आल्यानंतर पहिल्या प्रेयसीनं कोडोली पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी अटक केल्यानं ओंकारची वरात थेट पोलीस ठाण्यात पोहोचली. पोलीस अधिक तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.